ते मागे बरोबर म्हणायचे. अशा पद्धतीने पंढरीची वारी, हरिपाठाची आवड आणि जवळजवळ देवीच्या पाड्यामध्ये जरी थोडी मंडळी असली तरी पण त्यांनी ती टिकून ठेवलेली आहे. वारकरी परंपरा, हरिपाठ करणे, अशा पद्धतीने. त्याचप्रमाणे त्यांचे व्याही वगैरे आहेत, आमचे भीमदादा, ही सगळी मंडळी आणि तो नित्यनेम. आजही कुठे जरी वारीमध्ये गेले, त्यांच्या खोल्या जरी असल्या तरी तिथे हरिपाठ केल्याशिवाय राहत. अशा पद्धतीने आपलं जीवन वारीमध्ये त्यांनी व्यतीत केलं. अनेक वर्षापासून त्यांनी ही वारीची परंपरा सांभाळली आणि अतिशय कमी वयामध्ये त्यांचं जाणं झालं. तर मग मुलीचं लग्न झाले, मुलाचं अजून लग्नही झालेलं नसताना त्यांचं जाणं झालं. कारण काल काही आयुष्य पाहत नाही, तेव्हा ज्याचं जिथं भरलं तिथं त्याला जावंच लागलं. जाणं हे निश्चित आहे. कारण जगत्प्रिय आस्पाद एक सार्वभौमपद, न मरणे निर्विवाद जगा. मरण ही निर्विवाद गोष्ट आहे आणि ती प्रत्येकाच्या वाट्याला येणार आहे. आणि हे सगळं तिकीट आपलं जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला इथं राहता येतं. तिकीट संपलं की प्रवास संपतो त्या पद्धतीने.
संपला.
आणि आज सदाशिव माऊली आपल्यातून निघून गेलेले आहे आणि मोठं दुःख या घराण्यावर झालंय. एक कर्ता पुरुष घरातून निघून गेल्यानंतर आणि घराची दयनीय अवस्था होत असते. परंतु आले देवाची या मना तेथे कोणाचे चाले.
कोणाचे चाल
बाप जोपर्यंत घरात असतो तोपर्यंत मुलांना कसलीही चिंता नसते.
नसते.
परंतु बाप गेल्यानंतर संपूर्ण भार आज या सुमितच्या डोक्यावर आहे. आणि त्यामुळे संसार हा प्रारब्धजन्य आहे. त्यामुळे जसे प्रारब्ध असेल त्याप्रमाणे आपल्याला ते करावं लागतं. कारण प्रारब्धाची जोडे धन, प्रारब्धाचे सगळं.
वाढे.
मान.